शहर शहराध्यक्ष आज आमचा संत नामदेव महाराष्ट्र संस्कृती समाधी सोहळा सहाशे पंच्याहत्तरवा आम्ही आज साजरा करण्यात येणार आहे बाकी आमच्या समाजाची हा जो आहे संत नामदेव समाधी सोहळा हा शंभर वर्षापूर्वी अगोदरपासून आम्ही अशाच प्रकारे साजरा करतो पण काहीवर आमच्या समाजाला दुय्यम समाजाला जातं आणि आमच्या प्रमुख कारण आहे की आमच्या इथं स्वेअरफूट जागा घेतलेली आहे तिथं सभागृह बनवण्यात यावं आमची प्रमुख मागणी बावीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील तिरुमाला मंगल कार्यालयात आमच्या समाजाचे दैवत श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोडण्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे या कार्यक्रमानिमित्त तिरुमाला कार्यालय कार्यालय येते सकाळी नामदेव महाराजांची प्रतिमा पूजन यानंतर छत्रपती संभाजीनगर सातारा परिसरातील समाज मंदिर नामदेव महाराजांचे समाज मंदिर या ठिकाणी आरती व प्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला के आहे त्यानंतर आज संध्याकाळी नामदेव महाराजांची मिरवणूक निघून त्या ठिकाणी महिला मंडळांतर्फे समाज पदा देखील समाज बांधवांतर्फे पावली नंतर विविध कार्यक्रमाचं आयोजन करून त्यानंतर जे रथाची मिरवणूक होईल त्यान रथयात्रेनंतर त्यांनी संध्याकाळी सहा वाजेनंतर तिरुमाला मंगल कार्यालय येथे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे त्यासोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व समाज बांधव समाज पदाधिकारी व समाज बांधवांत करण्यात दे येणार आहे त्यानंतर कीर्तनाचा जा कार्यक्रम झाल्यावरती या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे या प्रसंगी या आमच्या आप अल्पसंख्याक आपला छोटे मायक्रो ओबीसी हो हा जो समाज आहे या माध्यमातून मी आमच्या महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय श्री संजय संत शिलगारसाहेब यांच्याकडे आम्ही स सर्व समाज पदाधिकारी बांधव अशी मागणी करतो की आमचं जे सातारा परिसरात छोटंसं नामदेव महाराजांचं समाज मंदिर आहे या ठिकाणी आम्हाला आमच्या पदाधिकाऱ्यांना ज्या ठिकाणी सभागृह उभं सा मानस आहे त्या ठिकाणी तरी आमचे पालकमंत्री मान्य सं चंद्रशेखर साहेब तसेच आपलं मान्य अतुल साहेब इतर मागासवर्ग मंत्री मान्य आमदार जे प्रदीप जयस्वाल साहेब आहेत विरोधी पक्षांचे अंबादास दानवे साहेब या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आमच्या समाजासाठी आपण काहीतरी योगदान देऊ या समाजासाठी मदत करावी एवढी विनंती आपण श्री सुनील शिंदे जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर शिंदे भंडारे कार्यक्रमाला आमचे भूषण सर ब्रम्मे सर डॉक्टर साहेब विजय खरनार

वर्ग संस्थेचा अध्यक्ष खरं म्हणजे आमचा समाज हा हातावरती काम करणारा समाज हळूहळू डेव्हलप होत आज आम्ही या परिस्थितीत आलो आहोत आम्ही आमचं स्वतंत्र समाज मंदिर असो किंवा नामजे महाराष्ट्रमध्ये जे असतो हे आम्ही फार उत्कृष्ट रित्या इथे मागे जवळजवळ पन्नास वर्षापासून साजरी आहे हळूहळू समाजाची प्रगती होत ज्या ज्या लोकांची प्रगती झाली ते येतो ते काम करत असतात समाजासाठी आणि त्याच्यातून आम्ही ही प्रगती साधत असतो त्यामुळे आम्ही आमच्या विचित मंत्री असतील संजयजी सरसाट असतील अतुल सावे असतील आजी मंत्री आमचे कराड साहेब असतील तर या सर्वांना आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या मायक्रो ओबीसीकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला समाजकार्यासाठी समाज मंदिरात जी आमची मागणी ही त्यांनी मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांकडून मंजूर करून द्यावी आणि अल्पसंख्याकाला त्यांच्यासाठी आम्ही सरळ मदत करू आणि ज्या पद्धतीने इथे आपली औद्योगिक राजधानी आहे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर तर तिच्यामध्ये आमचा पण खालीचा वाटा आहे कारण का तर आमचा आज सर्व समाजा आमचे पाचशे घर आहे आमचे त्या पाचशे घरांमधून प्रत्येक घरामध्ये आज उद्योजक आहे काही मान्यवर आहेत जे मोठमोठ्या पदावर नोकऱ्यांना आहे तर हे सगळे लोक ह्या समाजासाठी देणं लागतं ते आम्ही करतच आहोत पण जर सरकारने मदत केली तर याला आम्हाला प्रोत्साहन मिळेल तर सर्वांचे आम्ही आभार मानतो जय नामदेव जय नामदेव मी सौ भावना कुशन कापुरे छत्रपती संभाजीनगर महिला जिल्हा अध्यक्ष आहे गेल्या चार वर्षापासून आपण ह्या समाजसेवेचं काम करतो आहे यामध्ये माझ्यासोबतच अनेक महिला आहेत की ज्या एका हाकेवर या ठिकाणी येऊन वेगळे वेगळे आम्ही कामं करत असतो आजचा जो आपला संजीवन समाधी सोहळा आहे तो काय आहे तर आता समजा संध्याकाळी आम्ही असतात तर ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आमचा बराच मोठा ग्रुप आहे की आम्ही जे मोठ्या म्हणजे ज्या फोन केलेल्या आपल्या अध्यक्ष आहेत त्यांच्या मदतीने आम्ही इकडे काम करतो